नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बसमत, जिल्हा हिंगोली, आवक आले 943 क्विंटल, किमान दर 9595 रुपये, कमाल दर 14,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,797 रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आली आहे 1324 क्विंटल, किमान दर 9900 रुपये, कमाल दर 11,750 रुपये, सर्वसाधारण दर 11,200 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आली 49 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती बार्शी, आवक आली 63 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 रुपये. लोणार, आवक आली 45 क्विंटल, किमान दर 10,200 रुपये, कमाल दर 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 10,600 रुपये जात आहे.